नमस्कार. आता सयाजीला कळून चुकलेलं असतं की जी माझ्याकडे आली आहे ती माझी मुलगी ऐश्वर्या नाही आहे. आता कावेरीने जानकीला बघितलेलं असतं आणि तिला मोठा धक्काच बसतो, पण जानकी सयाजीला काही सांगत नाही. आता जानकी सयाजीकडनं सगळं रेकॉर्डिंग करून घेते आणि तेवढ्यात लाईट्स येतात. आता लगेच सयाजी बघतो तर काय, ती ऐश्वर्या नसते. तो म्हणतो, कोण आहेस तू, कोण आहेस? तेवढ्यात जानकी पाठमोरी होते आणि तिथून पळून जाते. आणि जानकी गेल्यावर तिथे सारंग आणि ऐश्वर्या येतात. सारंग आणि ऐश्वर्याला बघून सयाजीला धक्का बसतो. तो म्हणतो, ऐशू बाळा तू इथे? मग आधी कोण आली होती? जेव्हा मी विचारलं अगं जावई बापू कुठे आहेत, तेव्हा तू म्हणालीस ते नाही आले. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही डॅडा, मी तर आत्ता आले आहे. तेव्हा सयाजी म्हणतो, मग आधी कोण आलं होतं? सेम तुझ्यासारखी साडी नेसून इथे माझ्या बाजूला बसली होती आणि आम्ही गप्पा मारल्या, कोण होतं? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला नाही कळलं का कोण होतं डॅडा? दुसरं कोणी बघितलं होतं का तिला? तेव्हा सयाजी म्हणतो, नाही ना, मला कळलंच नाही ती कोण होती, लाईट्स गेल्या होत्या ना, पण कावेरीने तिला बघितलं होतं. मग तो कावेरीला हाक मारतो, कावेरीबाई, कावेरीबाई. तेव्हा कावेरी घाबरत येते आणि म्हणते, काय झालं? तेव्हा सयाजी म्हणतो, आत्ता ऐशू बाळा आली होती, मग मगाशी ऐश्वर्याची साडी नेसून आली होती ती कोण होती? तुम्ही बघितलं होतं ना तिला? तेव्हा कावेरी काहीच बोलत नाही. तेव्हा सयाजी म्हणतो, बोला कावेरीबाई, तिच्याकडे बघून तुमच्या हातातला दुधाचा ग्लास का खाली सांडला? कोण होती ती बोला. आणि तिच्यावर हात उचलतो. तेव्हा कावेरी घाबरून सांगते, जानकी. आता ऐश्वर्या आणि सारंगला मोठा धक्काच बसतो. आता ऐश्वर्याला कळून चुकतं की जसं मी केलं तसंच हिने सुद्धा केलं आहे. सारंग म्हणतो, जानकी वहिनी कशाला इथे येईल? तेव्हा आता सयाजी म्हणतो, माहीत नाही कशाला आली होती, पण ती आली होती इथे. आता लगेच ऐश्वर्या म्हणते, चला सारंग घरी, नक्की काय झालंय ते आपल्याला कळलंच पाहिजे. म्हणून ते दोघेही घरी यायला निघतात. तर इकडे ऋषिकेश सौमित्राची भांडणं चालू असतात. तेवढ्यात तिथे जानकी येऊन त्यांची भांडणं थांबवते आणि म्हणते, तुम्ही का भांडताय? तुमच्यामध्ये गैरसमज करण्यात आले होते आणि नानांचा किडनॅपर हा वेगळाच आहे आणि तुमच्या गैरसमज करणारी व्यक्तीसुद्धा तीच आहे आणि नानांना किडनॅप करणारी पण व्यक्ती तीच आहे. ऐका हे रेकॉर्डिंग. आणि ती सगळ्यांना रेकॉर्डिंग ऐकवते. तिथे अवंतिका आणि सुमित्रा देखील असतात. सर्वजण ते रेकॉर्डिंग ऐकतात आणि सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. तेवढ्यात ऐश्वर्या आणि सारंग तिथे पोहोचतात. ऐश्वर्या म्हणते जानकीला, काय गं, माझी साडी नेसून तू माझ्या डॅडाच्या घरी का गेली होतीस, कशासाठी? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, सांगते ना, ऐक ना, ऐका सारंग भाऊजी तुम्ही सुद्धा. आणि ती सारंगला सुद्धा ते रेकॉर्डिंग ऐकवते. आता सारंगच्या पायाखालची जमीनच सरकते. सारंग म्हणतो, म्हणजे नानांना किडनॅप ऐश्वर्याने केलं होतं? ऐश्वर्या, तुमची हिंमत कशी झाली माझ्या नानांना किडनॅप करण्याची आणि घरातच डांबून ठेवण्याची? अहो, त्यांचे हलाल केलेत तुम्ही, आत्ता मी तुम्हाला सोडणार नाही. आणि सारंग ऐश्वर्याचं थोबाड फोडतो आणि तिला धक्के मारत घराबाहेर काढतो.
ज्या बाईने माझ्या वडिलांना, माझ्या नानांना त्रास दिला ती या घरात राहणार नाही. आता जानकीचं रेकॉर्डिंग ऐकून सारंगनेच ऐश्वर्याला धक्के मारत घराबाहेर काढलेलं आहे. आता जानकीने ऐश्वर्याचा खेळच संपवून टाकलेला आहे आणि ऐश्वर्या आता पुरती एकटी पडलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.